नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सुटकेसमध्ये आढळलेल्या अज्ञात महिलेच्या खुनाचा पोलिसांनी केला उलगडा, पाच आरोपी गजाआड. लातूर जिल्ह्यातील वाढवणा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चाकूर शेळगाव फाटा मार्गावरील तिरू नदीच्या पुलाखाली अज्ञात आरोपींनी तेवीस वर्षीय महिलेचा खून करून मृतदेह सुटकेसमध्ये टाकला व पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने नदीमध्ये फेकून दिला. दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी परिसरातील शेतकऱ्यांना उग्र वास आल्याने त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. मृतदेह पूर्णतः कुजलेल्या अवस्थेत असल्याने महिलेची ओळख स्पष्टपणे पट पटविणे अवघड झाले होते. त्यावरून पोलीस ठाणे वाढवणा येथे कलम एकशे तीन कंसात एक दोनशे अडतीस भारतीय न्यायसंहितानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या नेतृत्वात पाच पोलीस पथकं नेमून तपास केला. दरम्यान एका साखर कारखान्यात मेंटेनन्सचे काम करणाऱ्या कुटुंबियावर त्यांच्या हालचालीवर पथकामार्फत लक्ष ठेवण्यात येत होते. कुटुंबातील एक महिला काही दिवसा अगोदरच अचानक गायब झाल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने पथक त्या महिलेच्या पतीच्या संशयित हालचालीवर लक्ष ठेवून होते. संशयित पतीने त्याचे बिंग फुटू नये म्हणून तो उदगीर ग्रामीण पोलीस ठाणे येथे आपल्या पत्नीचा फोटो घेऊन पत्नीची मिसिंग दाखल करण्यासाठी आला असता पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांनी व सदर महिलेच्या फोटोची नमूद गुन्ह्यातील रेखाचित्रांची पडताळणी केली. तेव्हा त्यांचा संशय बळावल्याने त्यांनी पोलीस ठाण्याच्या पथकाद्वारे पतीची सखोल चौकशी केली असता सदरचा गुन्हा त्यांनी केल्याचे निष्पन्न झाले. तो उत्तर प्रदेशमधील बडा सिक्किटा, जिल्हा कुशीनगर, उत्तर प्रदेश असे असल्याचे सांगून या गुन्ह्यातील मयत ही त्याची पत्नी असून त्याचे नाव फरी फरीदा खातून असे असल्याचे सांगितले. सदर मयत ही मुलांसह उत्तर प्रदेशामध्ये राहत होती. जिया उल हक यास त्याची पत्नी फरीदा हिचे परपुरुषाशी अनैतिक संबंध असल्याचा संशय असल्याने त्यांच्यामध्ये नेहमी भांडण होत होते. सदर मयत फरीदा ही काही दिवसापूर्वीच मुलांसह जिया उल हक यांच्याकडे राहण्यास आली होती. जिया उल हक साखर कारखान्याने दिलेल्या खोलीत राहत होता. फरीदा हिच्या चारित्र्यावर संशय असल्याने जिया उल हक याने पत्नी फरीदा हिचा खून करण्याचा त्याच्या साथीदारासोबत मिळून कट रचला. पंधरा ऑगस्ट रोजी साखर कारखान्यातील कामगारांची सुट्टी असल्याने जिया उल हक याने दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घरी असताना आपल्या साथीदाराच्या मदतीने मयत फरीदाच्या छातीवर बसून उशी तोंडावर दाबून गुदमरून श्वासोश्वास रोखून फरीदाचा खून केला व त्यानंतर फरीदाचा मृतदेह रॅली बॅगेत ठेवून स्थानिक ऑटो भाड्याने घेऊन साथीदारासह निघाला. वाटेत पुलाजवळ फरीदाचा मृतदेह असलेली ट्रॉली बॅग नदीत फेकून दिली. त्यावरून सदर पथकांनी तात्काळ वेगवान कारवाई करत काही तासातच गुन्ह्यातील मुख्य आरोपी व गुन्हा मदत क गुन्ह्यास मदत करणारे त्यांचे अन्य अटक आरोपी जियाउलहक वय चौतीस वर्ष, सज्जाद जरुल अन्सारी वय एकोणीस वर्ष, अरबाज जमलू अन्सारी वय एकोणीस वर्ष, सर्व राहणार बडासिकिटा, जिल्हा कुशीनगर, उत्तर प्रदेश, साकीर इब्राहिम अन्सारी वय चोवीस वर्ष, राहणार बिजापूर, तालुका तमकोईल, जिल्हा कुशीनगर, आझम अली सजवान अली उर्फ गुड्डू वय एकोणीस वर्ष, विजापूर तम तमकोईराज, जिल्हा कुशीनगर, उत्तर प्रदेश असे असून सर्व आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांना अटक करण्यात आली आहे. सदर आरोपींना आज न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
लातूर जिल्ह्यातील वाढवणा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये तिरू नदीच्या पुलावर पुलाखाली चोवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी एक सुटकेस बॅग त्या ठिकाणी आढळून आली होती आणि त्या बॅगमध्ये एका महिलेचा त्या ठिकाणी मृतदेह मिळाला होता. त्या अनुषंगानं वाढवणा पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन एक दोनशे अडतीस या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यामध्ये सुरुवातीला जी काही मयत महिला होती तर त्या मयत महिलेची ओळख पटवणं हे एक महत्त्वाचं चॅलेंज लातूर जिल्हा पोलिसांसमोर होतं आणि त्याचबरोबर या मयतेचा खून कुणी केला व कशासाठी केला ह्या पुढचा सुद्धा या गुन्ह्याची उकल करणं हे एक आव्हान त्या ठिकाणी होतं. मागील दहा दिवसापासून लातूर जिल्हा पोलिसांच्या सर्व पोलीस टीम्स या अनुषंगाने तपास वेगवेगळ्या पद्धतीने करत होते. त्यामध्ये त्यामध्ये जे काही बॅग मिळून आली होती त्या बॅगचा तपास, त्याचबरोबर मयत महिलेच्या अंगावरील जे काही आभूषण होते त्याचा तपास, त्याचबरोबर सदरचं घटनास्थळ होतं त्या घटनास्थळावरचा टेक्निकल तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे केला जाणारा तपास व स्थानिक खबरी आणि सर्व लातूर जिल्हा व आजूबाजूच्या जिल्ह्यांमधील मिसिंग महिला व मुली यांचा तपास या करण्यासाठी जवळपास पाच पथकं ही कार्यरत होती. या तपास पथकांच्या तपासाला त्या ठिकाणी यश आलेलं असून या गुन्ह्याचा उलगडा करण्यामध्ये लातूर पोलिसांना त्या ठिकाणी यश आलेलं आहे. सदर मयत महिलेची ओळख पटलेली असून सदर मयत महिला ही फरीदा खातून वय वर्ष तेवीस वर्ष राहणार कुशीनगर, उत्तर प्रदेश अशी तिची ओळख पटलेली असून तिचा खून तिच्याच पती जियाउल हक यांनी आपल्या इतर चार साथीदारांच्या मदतीनं दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उदगीर ग्रामीणच्या हद्दीतील ज्या कारखान्यावर ते काम करण्यासाठी आले होते त्याच ठिकाणच्या लेबर कॅम्पमध्ये असलेल्या खोलीमध्ये तिचा त्या ठिकाणी दुपारी खून केला आणि सायंकाळी आपल्या मित्रांच्या मदतीनं ट्रॉली बॅगमध्ये तिचा मृतदेह भरून त्यांनी घटनास्थळावर तो त्या ठिकाणी डंप केला होता आणि तिथून तो उत्तर प्रदेशला निघून गेला होता. आणि त्यानंतर मग काल तो ज्यावेळेस उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला आपल्या पत्नीचे किडनॅपिंग झाल्याचा बनाव करून त्या ठिकाणी गेला त्यावेळेस त्याच्या एकंदर हालचाली आणि त्याचबरोबर या मर्डरमधील जे काही सगळे सस्पिशियस गोष्टी होत्या तर त्याची अत्यंत बारीक आणि सखोलपणे त्या ठिकाणी प्रभारी अधिकारी आणि त्यांच्या अंमलदारांनी कसून चौकशी केल्यानंतर हा गुन्हा त्या ठिकाणी उघडकीस आलेला आहे. या गुन्ह्यातील मुख्य आरोपी जियाउल हक आणि या गुन्ह्यात त्याला मदत करणारे त्याचे जे चार साथीदार आहेत या सर्वांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली असून या आरोपींना कोर्टासमोर हजर केल्यानंतर मेहरबान कोर्टानं या आरोपींना पाच दिवसाची पोलीस कोठडी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या अनुषंगानं महत्त्वाचे पुरावे सुद्धा आपल्याला प्राप्त झालेले आहेत. त्या व्यतिरिक्त हा गुन्हा करण्यामागचा जो मुख्य उद्देश आहे, आरोपीच्या म्हणण्यानुसार त्याच्या पत्नीचे असलेले जे काही अनैतिक संबंध होते त्याच्या रागातनं त्यांनी कट करून ठरवून मित्रांच्या साथीनं हा जो खून केलेला आहे तर या अनुषंगानं इतर तपास आणि इतर पुरावे जे आहेत तर ते पुरावे गोळा करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे.